तर आज आपण तीळ आणि गुळाची पोळी बनवणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी तीळ घेतलेला आहे आणि एक वाटी आपण गूळ घेतलेला आहे. आता आपण हे मिक्सरमधून दळून घेऊया. तर त्यासाठी आधी अर्धी तीळ दळून घ्यायची आहे. तीळ आपल्याला जास्त बारीक दळायची नाही आहे, थोडीशी अशी जाडसर ठेवायची आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा गूळ टाकूया आणि अर्धा गूळ उरलेल्या तीळमध्ये टाकून तो दळायचा आहे. आता आपल्याला हे दळून घ्यायचं आहे आणि उरलेले सर्व तीळ आणि गूळ असं छान दळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे दळून झालेलं आहे. आता आपण पोळी तयार करण्यासाठी कणिक मळून घेऊया. तर त्यासाठी 2 पोळ्यांची कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे मैदा टाकूया, मिक्स करूया आणि यामध्ये पाणी टाकून याचा छान पोळींचा जसा आपण पीठ मळतो तसा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मळून घ्यायचा याला सॉफ्टसं आणि यातलं थोडासा गोळा घेऊन त्याचे 2 गोळे करायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 2 गोळे करायचे आहेत. त्यांना पीठ लावून छान पसरून घ्यायचं आहे. यामुळे आपली जी पोळी आहे ती जास्त लाटण्याची गरज भासत नाही. आणि आता यामध्ये जे आपण सारण तयार केलेलं आहे तिळगुळाचं तेही छान पसरून भरायचं आहे आणि वरची साईड ठेवायची आहे आणि याचे दोघं साईड छान असं दाबून घ्यायचं आहे. उघडं राहायला नको कुठूनही, छान दाबायचं आहे आणि याला पीठ लावून छान लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण तव्यावर थोडंसं तूप टाकूया आणि आपली जी पोळी आहे ती छान शेकून घेऊया. मस्त शेकली जाते, तुम्ही बघू शकता छान फुगते सुद्धा आहे. तर आपली पोळी बनवून रेडी आहे आणि अशाच आपण सर्व पोळ्या तयार करून घेऊया. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला subscribe करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा.